नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर मंडळी, आज मी तुम्हाला लिंबाच्या लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, त्याच्यासाठी मी 1 किलोच्या जवळजवळ लिंबू घेतलेले आहेत. त्याच्यातले 4-5 लिंबू काढून ठेवलेले आहेत आणि चांगले असे व्यवस्थित लिंबू वॉश करून घ्यायचे आणि त्याला एका चांगल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर लिंबाचे काप करायला घ्यायचा आहे चाकूच्या साहाय्याने. मी याचे 4 काप केलेले आहेत. मोठे लिंबू आहेत माझ्याकडे, पण तुम्ही त्याचे 8 काप पण करू शकता. आणि कधी पण लिंबाचं वरचं जे कातडं असतं ते जे पातळ असतं त्याला कागदी लिंबू असं म्हणतात, तेच घ्यायचं, जेणेकरून आपले लिंबाचं लोणचं कडू होणार नाही. त्याच्यानंतर अशा प्रकारे मी सर्व लिंबाच्या व्यवस्थित अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी एका भांड्यामध्ये टाकून मी त्याचे सगळे बी काढून घेतलेले आहेत. त्याचे बी काढून घेतल्यानंतर त्या लिंबाच्या फोडींवर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर लिंबासाठी मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी सांगते. मसाला बनवण्यासाठी मी 50 ग्राम मेथी दाणे घेतलेले आहेत आणि 2 लसणाचे गड्डे होते त्याचं पाकळ्या सोलून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत. आता या सर्वांची आपल्याला पावडर बनवायची आहे, पण त्याआधी यांना थोडंसं तव्यावर मी गरम करून घेणार आहे. तर चला लगेच गरम करायला घेऊया आपण. सर्वप्रथम मी जिरे घेतलेले आहेत, त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी मेथी दाणे पण थोडंसं तेल टाकून त्याला पण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर लसूण होता, लसूण पण मी ते कच्चा लसूण वाटून घ्यायचा, म्हणजे आपल्या लोणच्याला चांगली चव येते. त्याच्यासाठी मी मिक्सरमध्ये जे लसणाच्या पाकळ्या होत्या त्याच भांड्यामध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी मेथी दाणे, जिरे पावडर आणि लसूण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि आपला लिंबाचा मसाला रेडी आहे. तर चला आता आपण लगेच
लगेच लोणचं बनवायला घेऊया. तर मी लोणच्यासाठी एक वाटी, छोटी वाटी आहे, लाल तिखट घेतलेलं आहे. जास्त तिखट नाही आहे त्याच्यामुळे जास्त घेतलेलं आहे. आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता आवडीनुसार. आणि 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि गरम तेल केलेलं होतं त्याला थंड होऊ दिलं आहे. आता हे जे मिश्रण, हे सगळं आपण जे मसाले वाटलेले आहेत ते आपण हळद टाकून जे लिंबू ठेवलेले होते, लिंबाच्या फोडी त्याच्यामध्ये घालायचं आहे.
लाल तिखट घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर हे जे मेथी दाणे, मीठ, जिरे पावडर, लसूण सगळं घालायचं आहे आणि साखर घालायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे थंड करून घेतलेलं तेल आहे, मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. शेंगदाण्याचं तेल चवीला छान असतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. आणि हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही मिक्स करू शकता. मी हाताने मिक्स केलेलं आहे. मीठ थोडंसं जास्तच घालायचं त्याच्यामध्ये, कारण मीठ जास्त घातलं आपलं हे लोणचं वर्षभर टिकतं, लोणचं खराब होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं मीठ एक्स्ट्रा घालायचं. अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं हे लिंबाचं तिखट लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही कधी पण बनवा, त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रमाणामध्ये सगळं साहित्य घातल्यानंतर हे वर्षभर टिकतं. आणि अशा प्रकारे आपलं लोणचं रेडी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.